अय, ल- लवकर उरक, डबा बांध माझा.
का हो? अहो, भाजी तर बनवू दे की, करायला लागली तुमच्यासाठी.
अ भाजी बिजी काय नको, नुसतं चपात्या बांधून दे.
अ, कशा पाय भाजी नको हो?
अगं आमच्या ड्रायव्हरचं पाहुणा देतो म्हणलाय भाजी, फक्त चपात्या बांध.
अ, परवा दिवशी तर तुम्हाला दिलती ड्रायव्हरच्या पाहुण्यानं, आज बी परत यायला लागली ती हो. हा ती मोकळी येते काय तुम्हाला द्यायला हो?
अगं मोकळ्याचा विषय नाही, त्यांचं पाहुणा आहेत, देतेत.
अहो, परवा दिवशी सुद्धा दिलती भाजी, आज बी द्यायला लागली ती. मग ड्रायव्हरची पाहुणे आहे ती का तुमची पाहुणे आहे कोण?
काय येड्यागत बोलायला आले, माझी पाहुणे असते तुय. हा
मग रोज कशी देते ती हो?
काय ना काय ना, डबा बांध लवकर. तू काय तर तर्क काढा लागलेस. हा माझी पाहुणे असते तुय.
मग रोज कशी देते ती हो?
रोज देतात म्हणजे प्रत्येक गावात एक एक पाहुणा असल्यावर बोलवत्यात.
मग अं, चपाती पण राहू द्या की मग तुम्ही जावा तसंच.
अगं चपात्याचं वे- तसं नसते, चपात्या आपल्या पाहिजे, नुसतं भाजी देतो, देतात ते.
असली कसली पाहुणे आहे ती?
हा.
आपण एखाद्या गावाला गेल्यावर आपल्याला तसं करते ती का? आपण घरनं चपाती घेऊन जातो का?
अगं तसं नसते, आपलं काहीतरी असावं लागतंय.
हा
हा
मग ते पाहुणे नव द्या, दुसरंच कोण तर असेल मग.
काय येड्यागत बोलू नको, माझी पाहुणे नाहीत, आपल्या ड्रायव्हरची पाहुणे आहेत. हा
नाही, पाहुणे अशी करते ती का सांगा मला तुम्ही.
आहे. आता त्यांचे पाहुणा आहेत का मित्र आहेत काय माहिती, पण असू दे, नुसतं डबा बांध. हा भाजी राहू दे वाटलंच तर.
मग काय करा तुम्ही, जेवायलाच तिकडे जावा आता, इथं जेवू नका आमच्यापाशी.
हा अरे मा संध्याकाळी जुळणी केली आहे, आता फक्त आता जेवून जातो की फक्त आत-
नाही द्यायचे ते तुम्हाला म्हणलं, उगाच घरचं कशाला नाश करता मग.
घरचं कसं नाश करतोय?
देते ते म्हणलं तिकडंच खावा तुम्ही.
अं, तसं नसते, तर उरक उरक नुसतं चपात्या भात आणि आता भाजी करते ती खाऊन जातो.
मग राहू द्या, आम्ही खातो. तुम्हाला कशाला आता देते ती पाहुणे तर खावाय तिकडंच व.
अरे
चांगली आहे ती पाहुणे म्हणल्यावर.
अरे तसं नाही, असतेच ओळखीचे नातेवाईक कोण तर कुणाचं तर. अन तुला काय मग वाटतंय माझे कोण नातेवाईक आहे ते काय?
मग परवा दिवशी बी दिलं, आता बी देते ती तुम्हाला म्हणल्यावर मग तुमचीच नातेवाईक असतील बाई.
असं वाटतंय का तुला?
हम्म.
अगं मग असं कोण नाहीत.
तू बरं तर्क काढा लागले माझी पाहुणे आहेत. अगं माझी पाहुणे तुला माहिती असणारच की.
नाही नाही, तुमची पाहुणी नवीन कोण असली जोडलेली माझी.
अगं ज नवीन पाहुणे जोडते तू येड्यागत. हा.
भाजी नको म्हणताय, आता परवा दिवशी दिलेली पण खाल्ली नाही, माघारी आणली. आता पण माघारी नो, आता माघारी नाही, आता नेतच नाही म्हणताय भाजी म्हणल्यावर मग तसंच म्हणावं लागेल तुम्हाला.
अगं तुला खरं सांगतोय तरी तुझ्या लक्षात येत नाही.
हा.
हे असलं तर काहीतरी उघड डोकं चालवू नको. अं, बाया लय डोकं चालवतात पुढचं रान गहाणात.
मी आता एवढ्या चपाती केल्या त्या, आता ही चपाती लईच मोठी झाली आहे माझी. हो.
हा हा.
एवढं केलंय मी कशासाठी केलंय सांगा बरं.
अगं खाऊन जातो की, भाजी तेवढी बांधू नको.
हम्म. तुम्ही काय करा, घरनं जेवणच नेऊ नका आता, बाद झालं तुमचं.
हम्म.
तुम्हाला रोज ती देऊ द्या ड्रायव्हरची पाहुणेच देऊ द्या जेवण. ती गाई तिकडे वरडायला लागली, एरिया टाकायचा घ्या की सुट्टी साहेबाला गोड बोलून.
अगं साहेब म्हणतोय माणसं कमी आहेत. बरं राहू दे, डबा बांधायचं उशीर व्हायला लागलाय, जातो मी कामाला.
बर बर, डबा नको आहे ना, तुम्ही पण तिकडं जावा, येऊ नका आता इथं माघारी.